<णत्ति> <णति> तर आता सगळे दूध उत्पादक संस्था संस्था प्रतिनिधी पण आहेत तर सगळ्या संचालकांनी पुढे येऊन सांगावं जे कोणी याच्या समर्थन आहे आपण एमडीने जे सांगितलं खुलासा केला की डिफेंजरच्या बाबत आहे ते तारेबंद झालेला आणि परत येणं शक्य नाही काय वाटते मी आपल्याला बरोबर आहे गेले तीस वर्ष डिबेंचरची रक्कम कपात केली जात होती पण हे फक्त अर्धा सत्य त्यांनी सांगितलं त्याचबरोबर त्यांनी हेही सांगणं गरजेचं होतं की ही रक्कम फक्त दहा टक्क्यापर्यंत कट केली जात होती जेव्हा की मधले तीन वर्ष तर अजिबात माडिक साहेबांच्या काळामध्ये मा सत्तेच्या काळामध्ये तीन वर्ष एक रुपया सुद्धा डिबेंचर कट केलं नव्हतं त्या पद्धतीनं जर आज संस्थेला एवढा फायदा झालेला आहे एवढ्या त्यांच्या ठेवी वाढलेल्या आहेत तर त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणात कपात करण्याची गरज नाही आता हे प्रशासन जास्त चांगल्या पद्धतीनं सांगू शकेल आम्हाला तीच अपेक्षा आहे की हे असं का केलं हा जो यांचा प्रश्न आहे तो प्रशासनाने त्याचं उत्तर द्यावं हे अध्यक्षांनी जास्त उत्तर देणं मला आहे सरस ठरेल कारण अध्यक्षांची काय भूमिका आहे ते याच्याबद्दल काय निर्णय घेणार आहेत त्यांना त्याचं गांभीर्य आहे का नाही हे स्वतः अध्यक्ष जास्त चांगल्या पद्धतीनं सांगू शकतो कशाबद्दल ज्या अर्थी या गेल्या चार वर्षामध्ये शासनाचा जो लेखा परीक्षक अहवाल आहे तो त्यांच्या विरोधात जातो जाजम खरेदी घोटाळा हा ब खूप चर्चेत आहे आता शेतकऱ्यांची डिबेंचरची रक्कम चाळीस टक्के म्हणजे मला वाटतं गोकुळच्या इतिहासात सगळ्यात मोठी रक्कम कट केलेली आहे असं असताना सगळं अलबेला हे म्हणणं चुकीचं होईल गेट तोडून कोणी आत आलेला नाही आहे शेतकरी आहे संवेदनशील आहे त्याच्या भावना समजून घ्या दिवाळी तोंडावरती आहे त्याला जास्त थोडेसे पैसे आपण देऊ शकलो तर ते आपल्याकडनं चांगलं होईल त्यांचा उद्देश फक्त त्याच्या दोनच मागण्या बाकी काही नाही आणि इथं मला आवर्जून मला तुम्हाला सांगायचं आहे की ते शेतकरी दूध उत्पादक आहे संस्था प्रतिनिधी आहेत आणि जे कोणी या कार्याला सपोर्ट करतायत अशी लोक सुद्धा आलेली आहेत जनावर इथे आली होती जनावरांना बाजूला करताना थोडंफार काही झालं असेल पण आम्ही ते समजून सांगितलेलं जनावर बाजूला ठेवा जनावरांना काही होता काय माहिती आता मी जाऊन बघते कोण कोण आले त्यांना बाहेर घेऊन आता हे शेतकऱ्यांनी सांगावं गेल्या बारा दिवसात एकही मीटिंग झालेली नाहीये किंवा याच्यावरती फक्त एवढी टेक्निकल गोष्टी सांगतात प्रतिनिधी होतं त्या पद्धतीनं प्रतिनिधी माझ्याकडे आले आणि मी शक्यतो तोच प्रयत्न करेन मागे नाही घेतला तर का पुढे काय असणार हा निर्णय त्यांनी मागे नाही घेतला तर पण आज तर मी वर्तमानपत्रात वाचलं की ते विचार करतात की वसुबारसच्या दिवशी काहीतरी वसुबारसच्या दिवशी ते काहीतरी शेतकऱ्यांना गिफ्ट म्हणून भेट म्हणून काहीतरी जाहीर करणार आहेत तर मला अपेक्षा आहे देव त्यांना सद्बुद्धी देव आणि डिबेंचरची रक्कम फरक जादाचा या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी मला दूध संस्थावाल्यांनी निमंत्रण दिलं होतं त्यांनी निवेदन दिलं होतं त्या बाबतीत त्यामुळे त्यांना ठरवूनच पुढची दिशा मी क्लिअर करेन मी आणलं मोर्चा मी स्वतः घडलेला नाहीये दुसरी गोष्ट मी गोकुळच्या विरोधात उठलेली नाहीये लोक माझ्याकडे निवेदन घेऊन आली त्यांना पाहिजे होतं मी त्यांच्या सोबत यायला सोबत आहे मी कुठल्याही प्रकारे महायुतीत खडा टाकलेला हे बघा शेवटी आज मी इथं विश्वस्त म्हणून बसते ते त्या लोकांनी मतदान केलं म्हणून आणि जर आज आज जर मलाच त्यांच्या कुठल्या गोष्टीची जर काळजी नसेल तर मला विश्वस्त म्हणून घेण्यात काही रस नाही आगामी निवडणुकीच्या दृष्टीने हे बघा ही गोष्ट गोष्ट अशी होईल आणि निवडणुकीच्याच तोंडावरती होईल असं काही प्रिडिक्ट केलं नव्हतं किंवा हे कुणाला माहिती नव्हतं तर ही गोष्ट योगायोगाने अशी झालेली आहे लोक संतप्त आहेत तर मला असं वाटतंय की येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुका बाजूला ठेवा निवडणुकांचा हा उद्देश नाही आहे हा गरीब शेतकऱ्याचा मुळात खरं तर त्यांच्या दिवाळीसाठी म्हणून त्यांना धडपड आहे त्यांचे चार पैसे त्यांच्या कष्टाचे चार पैसे त्यांना जादा मिळावेत कारण त्यांचाच दूध शेवटी तुम्ही घेऊन जागा मिळावी इतकीच भावना बोर मारायचे आहे मग आज संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना तसेच तुम्हाला तुमचे घर जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे